मलकापूर तालुका कराड गावच्या हद्दीत सातारा ते कोल्हापूर जाणाऱ्या लेनवर मलकापूर फाटा येथे बुधवारी 1 मे रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास कंटेनर रस्त्यावर पलटी झाला. सुदैवाने या अपघातातून कंटेनर चालक बचावला आहे. दरम्यान घटनास्थळी डीपी जैनच्या तीन क्रेनच्या साहाय्याने दुपारपर्यंत कंटेनर बाजूला करून रस्ता सुरळीत करण्याचे काम सुरू होते. घटनास्थळी डीपी जैनचे प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्र सिंह, नागेश्वर राव, संजय पटेल, पोलीस कर्मचारी तसेच अश्विनी सूर्यवंशी, सोनम पाटील, पीएसआय सूर्यवंशी, डीपी जैनचे पीआर ऑफिसर दस्तगीर आगा, संभाजी घुटुगडे, जगन्नाथ थोरात, अभिषेक व सोनू गुप्ता, हायवे पेट्रोलिंग टीम व आप्पासाहेब खबाले, आदिनाथ भोसले यांनी घटनास्थळी थांबून कंटेनर बाजूला केला. वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरम्यान घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. अपघातग्रस्त कंटेनर हा सातारा ते कोल्हापूर लेनवरून जात असताना मलकापूर फाटा येथे चालकाचा पहाटेच्या सुमारास डोळा लागल्याने सदरचा अपघात झाल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली. सुदैवाने या अपघातातून चालक बचावला आहे, मात्र कंटेनरचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घटनास्थळी डीपी जैनच्या कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी दाखल होऊन मदत कार्य केले.